सरकारच्या आदेशाच्या विरोधात जात शक्तिपीठ महामार्गाला विरोध करणं आता अपक्ष खासदार विशाल पाटील यांना चांगलंच भोवलंय. त्यांच्यासह 50 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचा भंग केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. नेमकी बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. राज्यात महायुतीचं सरकार येताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शक्तिपीठ महामार्गास मंजुरी दिली. आता मोजणीला देखील वेग आला असून थेट पोलीस बंदोबस्त लावण्यात येत आहे. यामुळं राज्यभरातील विविध जिल्ह्यात शेतकरी आणि शेतकरी नेते आक्रमक झाले आहेत. दरम्यान कोल्हापुरात या विरोधात मोठा रास्ता रोको करण्यात आला, ज्यात शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टींसह विविध नेते सहभागी झाले होते. यावेळी सांगलीचे अपक्ष खासदार विशाल पाटीलही या आंदोलनात सांगली येथे सहभागी झाले होते. हा सहभाग आता विशाल पाटील यांना भोवला असून त्यांच्यासह 50 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर त्यांच्यावर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचा भंग केल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. शक्तिपीठ रेटण्याचा प्रकार राज्य सरकारकडून केला जात असून अनेक जिल्ह्यात पोलीस बंदोबस्तात मोजणी केली जाते, पण शेतकरी त्यास विरोध करत असून अधिकाऱ्यांना अडवलं जात आहे. यावरून पोलीस आणि शेतकरी असा संघर्ष होताना दिसत आहे. या मोजणीविरोधात शेट्टी यांनी आक्रमक पवित्रा घेत शक्तिपीठ महामार्ग होऊ देणार नाही अशी भूमिका घेतली. त्यासाठी कोल्हापुरात मंगळवारी रस्ता रोको करण्यात आला. यावेळी सांगलीचे अपक्ष खासदार विशाल पाटील यांनी देखील सरकारच्या या निर्णयाविरोधात भूमिका घेतली. त्यांनी शक्तिपीठ महामार्ग कृती समिती आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांबरोबर अंकली येथे रस्ता रोको आंदोलन केले. यामुळं त्यांच्यासह 50 जणांविरोधात सांगली ग्रामीण पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. विशाल पाटील यांनी शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा अशी मागणी करत आंदोलन केल्यानं सांगली ते कोल्हापूर महामार्ग आणि रत्नागिरी ते नागपूर राष्ट्रीय महामार्ग ठप्प झाला होता. राजू शेट्टी यांनी दिलेल्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर सांगलीत जिल्हाधिकाऱ्यांनी 20 जून रोजी बंदी आदेश लागू केला होता. मात्र या आदेशाचे उल्लंघन करत विशाल पाटील यांच्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. रस्त्यावर ठिय्या आंदोलन करून तासभर वाहतूक रोखली होती. यामुळं जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचा भंग केल्याचा ठपका ठेवत सांगली ग्रामीण पोलिसांनी खासदार विशाल पाटील यांच्यासह 50 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांचाही समावेश आहे.